आजकाल प्रत्येक माणूस फोनमध्ये शिरलेला आहे. Instagram, reels, short, notification, status. पण एक गोष्ट अशी आहे जी कोणीही स्क्रोल करत नाही, ती म्हणजे तुमचं स्वतःचं मन. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले विचार आपल्याला घडवतात या विचारांसोबत चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्ही कधी असा विचार केला आहे का, दररोज तुम्ही फोन स्क्रोल करण्यामध्ये किती वेळ घालवता? पण त्यातला तासभर आपण स्वतःशी बोललो तर तुमच्या मनातल्या ज्या आयडियाज आहेत, कल्पना आहेत, ज्या दडलेल्या असतात तुमच्या मनात, त्या कोणत्या ना कोणत्या स्क्रीनच्या खाली दडून जातात. तुमच्या कल्पना, ध्येय, विचार यावर तुमच्या दिवसाचा एक तास खर्च करा. तुमचं भविष्य तुमच्या फोनपेक्षा अधिक स्मार्ट होईल. आपण जी रील्स बघतो ती फक्त तीस सेकंदाची असते किंवा एक मिनिटाची असते. तात्पुरता आपल्याला आनंद भेटतो. पण तुम्ही तुमच्या कल्पनांवर काम करायला लागला तर तुम्हाला आयुष्यभर आनंद भेटेल. तेव्हा आजपासून ठरवा, जेव्हा फोन बघायचं मन होईल तेव्हा तुमच्या मनातले लॉक अनलॉक करा. कदाचित तिथून काही असे विचार बाहेर पडतील की तुमचं जीवन बदलून जाईल. तुम्ही कधी तुमचे मन स्क्रोल केले आहे का, हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर आपण मन स्क्रोल केलं तर काय होईल? आपण दिवसभर न थांबता, विचार न करता मोबाईल स्क्रोल करतो. एकदा पण आपल्या मनात काय चाललंय याचा आपण विचार करत नाही. मोबाईल आपल्याला जग काय करतंय हे दाखवतं, पण आपल्याला काय करायचं होतं या आठवणी आपलं मनच भरून जातं. आणि यामध्ये कधी कधी आपण स्वतःला मग हरवून बसतो, विसरून बसतो. रोज सकाळी उठून आपण मोबाईल बघतो, नोटिफिकेशन्स बघतो, रील्स बघतो, व्हॉट्सअप बघतो, स्टेटस बघतो, ट्रेंडिंग बातम्या बघतो, असं बरंच काही बघत असतो. जसे की मोबाईलची स्क्रीन अनलॉक केली की तुमचे फोकस त्या गोष्टीनुसार लॉक करता, तुम्ही त्या कल्पनांनी लॉक करता. एखादी व्यक्ती दर पाच मिनिटांनी आपला फोन तपासते. ती व्यक्ती ना स्क्रोलिंग करत करत ना त्या कल्पनेला अशी चिटकून जाते ना, आणि मग जेव्हा फ्री वेळ भेटतो ना त्यावेळेला त्या गोष्टींविषयीच विचार करत राहते. खरं तर तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार केला पाहिजे, त्याची तुम्ही तयारी केली पाहिजे. ज्यांचे मन रील स्क्रोलिंगनुसार बदलत जातं त्यांचं प्रत्येक स्वाईपनुसार लक्ष डिवाइड होतं, त्यांचं मन विचलित असतं. आणि अशा विचलिततेमुळे ना तुमच्या स्वप्नांना मग उशीर होतो. स्वप्न फक्त बघू नका, तर स्वप्नांवरती काम करणं गरजेचं आहे. आता जरा कल्पना करा, रोज तासभर तुमचा फोन तुम्ही स्क्रोल करण्याऐवजी तुम्ही फक्त एक तास तुमचं मन स्क्रोल केलं म्हणजे तुमच्या आयडियाज विचार करा, लिहा, योजना करा, निरीक्षण करा, तर तुम्ही काय करू शकता यावर काम करा.
तुमचं मन ना लायब्ररी आहे आणि त्यातलं तुम्हाला एक पुस्तक वाचायचं आहे, रोज फक्त एक तास. तुमच्यातले क्रिएटिव्ह विचार, भावना, स्मरणशक्ती, ऊर्जा हे सर्व ना आपल्याकडे आहे. पण अडचण अशी असते ना की आपण आपले मन वाचायला विसरलेलो आहोत, कारण मोबाईल आपल्याला जलद गोष्टी दाखवतो. पण लक्षात ठेवा, वेगवान गोष्टी तुमचे मनोरंजन करते, परंतु खोल गोष्टी तुमचे रूपांतर करते. स्वतःच्या ना मनाला पुन्हा पुन्हा प्रश्न पडतात. तसंच प्रश्न बघायला पाहिजेत का प्रश्न बनवायला पाहिजे हे तुम्ही ठरवा. यातलं तुम्ही काय करणार आहात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता प्रश्न असा आहे की माइंड स्क्रोल कसं करायचं? दररोज सकाळी किंवा रात्री दहा मिनिटे जर्नलिंग करा. जर्नलिंग म्हणजे काय करायचं? तुमचे विचार लिहा, तुमची भीती लिहा, तुमचे धैर्य लिहा, तुमचे स्वप्न लिहा. तुमच्या मनाला अनलॉक करण्याचा हा एक पासवर्ड आहे. निर्णय न घेता विचार करा. प्रत्येक कल्पना सुरुवातीला मूर्खपणाचीच वाटते, पण ती मूर्ख कल्पना एक दिवस सक्सेस स्टोरीमध्ये बदलतेच. नो फोन तास तयार करा. दिवसातून फक्त एक तास घ्या. स्क्रीन नाही, फक्त विचार, लिहिणे, स्वप्न पाहणे. तुमचे मन ही तुमची स्वतःची मोठी संपत्ती आहे, पण तुम्ही त्याचा वापर केला नाही तर जग तुमचा वापर करायला लागेल. मोबाईल तुमच्यापेक्षा हुशार नाही, तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त पॉवरफुल आहात हे लक्षात घ्या. तुम्हाला फक्त तुमच्या आत डोकवावं लागेल. आजपासून एक आव्हान घ्या, दररोज फक्त दहा मिनिटे तुमचे मन स्क्रोल करा. बघा, महिनाभरात तुमची मानसिकता बदलेल. जेव्हा पुढच्या वेळी तुमचा हात मोबाईलकडे जाईल ना, तर जरा थांबा आणि स्वतःला विचारा, मी काहीतरी नवीन बघणार का? मी स्वतःला विसरेन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. कोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओ आवडतात हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा.